ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणातील मम्मीज ग्रुपने महाराष्ट्र दिन साजरा करण्यासाठी महिलांचा एक सामुदायिक नृत्य फ्लॅश मॉब कार्यक्रम कल्याण पश्चिमेतील गौरीपाडा सिटी पार्क येथे बुधवारी सायंकाळी आयोजित केला होता. निकिता भोईर यांच्या पुढाकाराने कल्याण मम्मीज हा कल्याणमधील मातांनी एकत्र येऊन ग्रुप तयार केलाय. मातांनी एकत्र येऊन एकमेकांना सहाय्य करणे, मुलांच्या समस्या सोडवण्यासाठी मदत तसेच व्यवसाय करणाऱ्या महिलांना संधी उपलब्ध करून देणे हा या ग्रुपचा उद्देश आहे. एक मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्राला मानवंदना देण्यासाठी सिटी पार्क येथे फ्लॅश मॉबचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये तीस महिला सहभागी झाल्या होत्या. अत्यंत जोशपूर्ण आणि उत्साहात या महिलांनी नृत्याविष्कार सादर केले. यावेळी केडीएमसीच्या सहाय्यक आयुक्त सोनल देशमुख, मालमत्ता विभाग सहाय्यक आयुक्त दिलीप सोनावणे, लिपिक कौस्तुभ बाराठे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमासाठी विशेष सहाय्य केलं. तसेच त्यांनी यावेळी मतदानाबद्दल देखील जनजागृती केली. प्रत्येक जण नोकरी, घर, संसार सांभाळून प्रॅक्टिसला येत होत्या. त्यांच्या घरा घरच्यांनीही अत्यंत मोलाची साथ दिली. विशेष म्हणजे खर्चाचा भारही ग्रुपमधील मातांनीच उचलला. सगळ्यांच्या सहकार्याने कल्याण मम्मीजना प्रोत्साहन मिळालंय. असे वैविध्यपूर्ण पुढेही कार्यक्रम सादर करण्याचा त्यांचा मानस आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.